ठाणे मौजे कोनशेत सर्वे नंबर 112 ही जागा जितेश सहदेव म्हेत्रे यांच्या म्हणण्यानुसार त्यांची असून त्या जागेवर बिल्डर ताबा घेण्याचा प्रयत्न करीत आहे व तसेच जितेश सहदेव म्हेत्रे यांना नाहक असा त्रास देत आहे. त्याकरिता त्यांनी पत्रकार परिषद बोलवली होती. यावेळेस त्यांनी आमचे पत्रकार ऑल इंडिया रिपोर्टर राजेश जैनवाल यांच्याशी संपर्क केला आणि त्यांना घडलेली घटना आणि घटनास्थळी जाऊन त्यांनी पूर्ण माहिती दिली. यावेळी त्यांनी घोडबंदर रोड ब्रह्मांड पातळीपाडा सर्व्हिस रोडवर हजर राहून पूर्ण प्रकारे बातमी व माहिती दिली. All India reporter Rajesh Jainwal यांनी घेतलेली त्यांची बाईट.
सकाळपासून बसलेलो आहोत. हे घोडबंदर रोडला जर तुम्ही बघितलं असेल, हा मान वर्ल्ड म्हणून प्रोजेक्ट आहे. हा मान वर्ल्ड आज 4 वर्ष झाला बंद आहे. त्याने त्या लोकांना पण फसवलेलं आहे ज्यांनी ह्याच्यात बुक केलेली आहे जागा. आज तुम्ही रेरामध्ये बघा, कंप्लेंट बघा, सगळ्यांना त्याने करप्ट केलेलं आहे. आज आम्हाला पण त्याने फसवलेलं आहे. आमच्या जागेत तो जबरदस्ती काम करायला लागलेला आहे. आणि आम्ही जेव्हा इथे येऊन विचारणा केली तर दुसराच बिल्डर समोर येतो. तो म्हणजे फक्त फसवा फसवीचे धंदे चाललेले आहे. हा बिल्डर बोलतो त्या बिल्डरला दिलेला आहे, तो बिल्डर बोलतो हा बिल्डरला दिलेला आहे. बोललं चला ठीक आहे, कुठला पण बिल्डर असेल एका माणसाने पुढं या कागद दाखवा. कागद कोणी पुढं करत नाही. त्या बिल्डरचा जो कागद आहे त्याच्यात आमच्या सर्वे नंबरचं नाव कुठेच उल्लेख नाही आहे. हे आम्ही पोलिसांना दाखवलं, सगळं केलं. आज आम्ही बिल्डरला दाखवलं, बिल्डरला सगळी कागदं दिली. बोललो बघ तुझ्या प्लॅनमध्ये आमची जागा नाही आहे. इथे तुम्ही बघा, हा सर्व्हिस रोड आहे, हा पातलेपाड्याला हिरानंदानीला जायचा रस्ता आहे आणि इथे मध्ये ही आमची जागा आहे, ही आमच्या हक्काची जागा आहे, ही आमच्या ताब्याची जागा आहे, ही आम्हाला ज्या पॉवर ऑफ अटर्नीनी ही जागा मिळालेली आहे आणि ते आज नाही, आम्हाला गरज पडली तेव्हा आम्ही मालकाकडून घेतलेली आहे आणि तेव्हापासून या जागेवर आमचा कब्जा आहे. इथे बिल्डराचं फक्त या घोडबंदर रोडवर एक चाललेलं आहे, प्रशासनाला फसवायचं, गुंड घेऊन यायची आणि इथे येऊन जागा काबज करायची. हेच प्रशासनाला आमचं एकच म्हणणं आहे, प्रशासनाने एक सारासार ते तटस्थपणे उभं राहून कागद बघावी, कागद काय सांगतात ते बघावं आणि मग निर्णय घ्यावा.
प्रशासनाला काय आवाहन करणार तुम्ही?
त्यांनी बिल्डरची बाजू घेऊ नये ना आमची बाजू घेऊ. आम्ही गरीब लोक, आम्ही त्या बिल्डरशी झगडा करू शकत नाही, आम्ही भांडू शकत नाही. आम्ही आमची फॅमिली घेऊन सकाळपासून माझी आई, माझा भाऊ, आम्ही इथे बसलेलो आहे. पावसात उन्हात सकाळपासून इथे बसलेलो आहे. आम्ही आमच्या जागेत काम करतोय, तर पोलीस आम्हाला अडवत आहेत. पोलीस बोलतात बिल्डरशी बोलून घ्या. आम्ही बोलतो हा बिल्डरशी बोलायला रेडी आहे. आज सकाळपासून बिल्डर इथं आलेला नाही.
एक पूर्वांकूरचे कोण एक्झिक्युटिव्ह येतात, ते बोलतात हा हा बोलवतोय बोलवतोय, मानला बोलवतोय, मानला बोलवतोय. अरे मानला कशाला बोलवता? तुमची जागा आहे ना, तुम्ही विकत घेतली आहे ना, तुम्ही बोला. तर तुम्ही विकत नसेल घेतली तर मग विषय संपला. माझ्या जागेत मी काही करेल. माझ्या जागेत मला जसं प्रशासनाने न्याय जे न्याय पद्धतीने असेल त्या पद्धतीने मी माझ्या जागेत काम करेल. मला माझ्या जागेत काम करण्यापासून कोणी अडवू शकत नाही.
किती टाइम पर्यंतची वाट बघणार आपण बिल्डरची, ते आम्हाला आपल्याला कळवा.
नाही, आम्ही आजचा दिवस दिलेला आहे. आजचा दिवस संपलेला आहे. बिल्डर बोललेला 3 वाजेपर्यंत येईल म्हणून, बिल्डर आलेला नाही. पोलीस स्टेशनवरनं पोलीस स्टेशनला पण आम्ही नंतरनं परत गेलो की बिल्डर आमच्याशी भेटत नाही म्हणल्यावर पोलीस स्टेशन म्हणले भेटेल भेटेल तो भेटेल. आता मला माहीत नाही की बिल्डरांचा काय विषय आहे काय नाही, पण जोपर्यंत माझ्या जागेतून बिल्डर हटणार नाही आणि मला त्रास होणार नाही आणि माझ्या जीवाला भीती आहे, ही मला माझी भीती पोलीस पूर्णपणे काढू शकत नाही, काढणार नाहीत, तोपर्यंत मी ही जागा सोडणार नाही.